दरम्यान ओबीसी नेते छगन भुजबळ आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी कोर्टाच्या आदेशाचं स्वागत केलंय.
वकिलांनी आमची ही बाजू लावून धरली आणि मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ठीक आहे, ह्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्यामध्ये घ्या, परंतु ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना पूर्वीसारखं म्हणजे बाठिया कमिशनच्या अगोदर दोन हजार बावीसमध्ये जे आरक्षण होतं त्याप्रमाणे ते आरक्षण द्या, असं असा आदेश हा सुप्रीम कोर्टाने दिला. त्यामुळे आम्हाला आमचा आनंद द्विगुणित आहे.
महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, येथील जे कार्यकर्ते गेली पाच वर्ष ज्याची वाट पाहत होते त्याचा निकाल आता लागलेला आहे. मला वाटतं याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि जल्लोष राहील आणि सर्वजण आता नगरसेवक व्हायचे या तयारीला लागतील. मला वाटतं एक चांगलं असतं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर लोकप्रतिनिधी असले तर तो रेटा गाडा थोडा स्पीडने चालतो पण, म्हणून आजचा न्यायालयाने दिलेला निकाल हा कार्यकर्त्याला उत्साह वाढवणार आहे.